काल रसायनशास्त्रावरचे जे दोन प्रश्न होते ते दोन्ही एकाच प्रकरणावरचे होते, ते म्हणजे दैनंदिन जीवनातलं रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री इन डेली लाईफ. हे एन सी आर टीमध्ये अकरावी बारावीमध्ये कुठेतरी एक ठिकाणी हे लेक्चर हे हा लेसन आहे आणि आपल्या सायन्स ऑल इन वन पुस्तकामध्ये सुद्धा शेवटी दिलेला आहे. पहिला प्रश्न होता की ॲस्पॅर्टेम ॲलिटेम हे काय म्हणून वापरले जातात. तर एक लक्षात ठेवायचं आहे, ॲस्पॅर्टेम ॲलिटेम वगैरे हे कृत्रिम गोडी आणणारे पदार्थ पदार्थ आहेत, म्हणजे आर्टिफिशियल स्वीटनर्स. ओके, सो हा सिम्पल फॅक्च्युअल प्रश्न होता, त्याच्यामुळे त्याच्यावर काही फार चर्चा करायची गरज नाही. दुसरा प्रश्न होता की रबराच्या व्हल्कनायझेशन प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा उपयोग होतो. रबराचं व्हल्कनायझेशन म्हणजे काय की त्या रबराला त्याचं टेम्परेचर वाढवून आणि त्याला दाब देऊन म्हणजे प्रेशर देऊन आणि या प्रक्रियेमध्ये सल्फर या मूलद्रव्याचा वापर करून त्याला टणक कठीण केलं जातं. ओके, त्याला म्हणतात व्हल्कनायझेशन. इव्हन पूर्वी जो आपण लहानपणी पंक्चर काढायचो सायकलीचा, तो साधा पंक्चर काढला जायचा की ज्याच्यामध्ये दुसरा एक तुकडा रबराचा त्याच्यावर चिकटवला जायचा साध्या ॲडेझिव्हने. नंतर ती व्हल्कनायझेशन प्रोसेस आली, त्याच्यामध्ये बघा एक असा दट्ट्या असायचा, तो असा दाबला जायचा, थोडंसं टेम्परेचर तापवून दाबून आणि त्याच्यामध्ये सल्फरचा वापर व्हायचा. त्याच्यामुळे या व्हल्कनायझेशन प्रोसेसमध्ये बेसिकली तीन गोष्टी असतात. वन, सल्फर या मूलद्रव्याचा वापर, नंबर टू प्रेशर आणि नंबर थ्री हीट. ओके, याचं उत्तर जवळपास पासष्ट टक्के मुलांनी बरोबर दिलेलं आहे, that is good. आणि जे कृत्रिम आर्टिफिशियल स्वीटनर्स होतं त्याचं उत्तर जवळपास ते सुद्धा पासष्ट टक्के मुलांनी जवळ बरोबर दिलेलं आहे, that is a good part. आणि हे दैनंदिन जीवनातलं रसायनशास्त्र हे either science all in वनमधनं किंवा एन सी आर टीच्या पुस्तकातनं जरूर वाचा, कारण ते सोपं असतं आणि मुख्य म्हणजे त्याचं नॉलेज हे आपल्याला अदरवाईज पण जनरल नॉलेज म्हणून चांगलं असतं, राईट.